नमस्कार, माझे नाव रेवती प्रशांत गोकर्णकर. मी अमरकोर विद्यालय भांडूप येथे आठव्या इयत्तेत शिकत आहे. मी आज इयत्ता दहावीच्या मराठी कुमार भारती पाठ्यपुस्तकात ज. V. Pawar यांची तू झालास मूक समाजाचा नायक ही कविता अभ्यासण्यासाठी आहे. त्या कवितेसंदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे का महाड येथील सत्याग्रह? मी सांगते. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह हा 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली अस्पृश्य लोकांना सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी कायदेशीर हक्क मिळावा यासाठी करण्यात आला होता. हा सत्याग्रह महाडच्या मुक्तीसंग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखला जातो. चला आता आपण पाहूयात या सत्याग्रहाची विशिष्ट कारणे. 1923मध्ये मुंबईच्या कायदेमंडळाने अस्पृश्यांना सार्वजनिक मालमत्तेवर समान हक्क देणारा कायदा मंजूर केला होता. महाड नगरपालिकेने हा कायदा लागू करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खास आमंत्रित केले होते. सभेअगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याला भेट दिली आणि तेथील पाणी प्यायले. त्यानंतर हजारो लोकांनी त्यांच्यासोबत पाणी पिऊन अस्पृश्यतेच्या विरोधात आपला विरोध दर्शवला. चला आता आपण पाहूयात या सत्याग्रहाचे परिणाम. या सत्याग्रहामुळे दलित समाजाला सार्वजनिक जलस्रोतांवर समान हक्क मिळवण्यास मदत झाली. हा सत्याग्रह दलित मुक्ती लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या घटनेनंतर अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला. हा दिवस जागतिक सबलीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. त्या संग्रहालयाच्या संदर्भात तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेची मध्यवर्ती कल्पना आज आपण पाहूयात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्यावर जो सत्याग्रह केला त्याला 50 वर्षे उलटल्यानंतर या महामानवाचा गौरव करणारी व त्यांना विनम्र अभिवादन करणारी ही कविता लिहिली आहे. डॉक्टर आंबेडकरांनी सर्वहारा समाजामध्ये जागृती करून परंपरा नाकारून नव्या समाजाची जडणघडण केली. मूकपणे अन्याय सहन करणाऱ्या वंचितांच्या पिढीला आत्मविश्वास दिला आणि त्यांना मानाने जगण्याचे बळ दिले. अशा या महानायकाच्या कर्तृत्वाची महती या कवितेत कवींनी वर्णन केली आहे.
तसेच 50 वर्षानंतरची परिस्थितीही कथन केली आहे. आता आपण या कवितेचा भावार्थ पाहूया. वर्णव्यवस्थेच्या क्रूर दुष्टचक्रात खितपत पडलेल्या शोषित व पीडित जनतेमध्ये जागृती आणण्यासाठी व त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा संग्राम केला. या घटनेला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या महानायकाला कवींनी कवितेतून अभिवादन केले आहे. हे महानायका, तू या शोषित वर्गासाठी लढा उभारला तेव्हा काळोखाचे राज्य होतं. दुःख, दैन्य, दारिद्र्य व सामाजिक असमानता यांच्या अंधाराने शोषित वर्ग ग्रासलेला होता. तसेच सतेज किरणांनी न्यायलेल्या उमेदीच्या सुखाच्या सूर्यफुलांनी तुला साथ दिली नव्हती. तू एकाकी होतास, तरीही तू डगमगला नाहीस. तू बुरसटलेल्या विचारांच्या पारंपरिक वाटेने जायचे नाकारलेस. नवविचारांच्या जागृतीचा मार्ग खाचखळग्यांनी भरलेला, अतिशय खडतर होता. खड्ड्यांनी म्हणजे अनेक अडचणींनी तुझे स्वागत केले. अशा या प्रतिकूल परिस्थितीत तू तमा बाळगली नाहीस, त्यावरही तू मात केलीस आणि नवविचारांच्या प्रेरणांचा नवीन इतिहास तू घडवलास. आत्तापर्यंत वर्णव्यवस्थेने नाकारलेल्या, अन्याय सहन करणाऱ्या सर्वहारा जनतेचा तू नायक झालास आणि दुर्लक्षित असलेल्या, बहिष्कृत असलेल्या भारतीय समाजात तू जागृती आणलीस, नवचैतन्य आणलेस, त्यांच्यात आत्मविश्वास जागा केलास. तुझ्या अपरिमित प्रचंड ज्ञानाच्या सामर्थ्याने तू संग्रामाचे रणशिंग फुंकलेस, अन्यायाविरुद्ध बंड करण्यास सज्ज झालास. आतापर्यंत गुलामगिरीत खितपत पडणाऱ्या बांधवांच्या पायातल्या दास्याच्या बेड्या तू तोडून टाकल्यास आणि एखाद्या युद्धात सैनिकांना सज्ज करावे तसे चवदार तळ्याच्या संग्रामासाठी सर्व दलित बांधवांना तळ्याच्या काठी उभे केलेस. सर्व महाकाव्यांनी तुझ्या चरणाशी नतमस्तक व्हावे असे तुझे संघर्षमय शब्द होते. हातातील सर्व काठ्या बंदुका होऊन बरसाव्यात असा तुझा अनोखा संघर्ष होता. तुझ्या बुलंद घोषणेमुळे आकाश हादरून गेले नि पृथ्वी डचमळू लागली आणि बघता बघता चवदार तळ्याच्या पाण्याला आग लागली, म्हणजे संघर्ष पेटला. या चवदार तळ्याच्या संग्रामाला आता 50 वर्षे उलटून गेली.
कवी म्हणतात, 50 वर्षांनी तो संघर्ष पुन्हा मी अनुभवू पाहतो. अजूनही ज्या सूर्यफुलांनी भूतकाळात पाठ फिरवली होती ती सूर्यफुले अजून तुझा ध्यास घेत आहेत. पुन्हा संघर्ष करण्यासाठी संघर्षाला प्रवृत्त करणारे बिगुल तुझी वाट बघत आहेत. चवदार तळ्याचे पाणी आता थंड पडले आहे. संघर्ष मावळला आहे. पण चवदार तळ्याचे पाणी आजही पुन्हा पेटण्यासाठी आसुसले आहे. शोषितांची परिस्थिती फारशी चांगली नाही. आता आपण पाहूयात प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. अज्ञान, दारिद्र्य, जातीयता यांच्या चिखलात रुतून पडलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढले. त्याला पृथ्वीच्या पाठीवर सन्मान मिळवून दिला, प्रखर आत्मविश्वास दिला. या लढ्याच्या काळात दलितांनी बाबासाहेबांना पूर्ण साथ दिली. पण आता मात्र दलित समाजामध्ये तेज मावळले आहे, तो थंड झाला आहे. तेव्हा या दलित समाजाने पुन्हा पूर्वीप्रमाणे सर्व ताकदीनिशी उठावे आणि पुन्हा एकदा विषमतेविरुद्ध लढ्याला सिद्ध व्हावे, अशी इच्छा कवी व्यक्त करतात. हाच या कवितेचा संदेश आहे. चला आता पाहूयात या प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. कविता मुक्त छंदात आहे. तू परिस्थितीवर स्वार झालास, इतिहास घडवलास, रणशिंग फुंकलेस, गुलामांच्या पायातल्या बेड्या तोडल्यास, आकाश हादरलं, पृथ्वी डचमळली, चवदार तळ्याच्या पाण्याला आग लागली यांसारख्या लढवय्या शब्दप्रयोगांनी कविता ओजस्वी बनली आहे. पूर्वी दलित समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली खवळून उठला होता. तथाकथित उच्चवर्णीयांमध्ये खळबळ माजली होती. हे चवदार तळ्याला आग लागली या शब्दातून प्रखरपणे व्यक्त होते. आता दलित समाज शांत झाला आहे. ही बाब चवदार तळ्याचे पाणी थंड झाले या शब्दातून व्यक्त होते. चला आता पाहूयात प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार. पारंपरिक वर्णव्यवस्थेने नाकारलेल्या व दैन्य दारिद्र्याच्या चिखलात खितपत पडलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढले. त्याला आत्मविश्वास दिला, स्वतःच्या पायावर उभे केले. संपूर्ण दलित समाज त्यावेळी बाबासाहेबांच्या पाठीशी उभा होता. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला दलित चळवळीला तेज प्राप्त करून दिले. पण आता मात्र तोच दलित समाज थंड झाला आहे. त्याचे बाबासाहेबांनी मिळवून दिलेले तेज आता विरून गेले आहे. याविषयीची खंत कवींनी या कवितेत व्यक्त केली आहे. ज. वि. पवार यांची ही कविता मूक, दुर्बल, शोषित, वंचित समाजासाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्तीला उद्देशून आहे. त्यातील मुख्य विचार म्हणजे समाजातील मूक लोकांची बाजू घेणे. आजही अनेक लोक अन्याय, भूक, शिक्षणाचा अभाव, अस्पृश्यता, जातीय अन्याय, स्त्रीभ्रूण हत्या, शेतकरी आत्महत्या यांसारख्या प्रश्नांवर बोलू शकत नाहीत. त्यांना नायकाची, नेत्याची गरज आहे, जो त्यांच्यासाठी बोलू शकेल. सामाजिक न्याय व समानतेची भावना. या कवितेत सांगितलेली तत्त्वे संविधानातील समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांना पूरक आहेत. सध्याच्या काळात जातीय तेढ, द्वेष, विषमता वाढताना दिसते. अशा वेळी हे विचार अत्यंत आवश्यक ठरतात. कर्तव्य भावना आणि संवेदनशीलता. केवळ स्वतःच्या प्रगतीवर लक्ष न देता दुर्बलांसाठी लढणे हा संदेश यामध्ये आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात ही संवेदनशीलता कमी होत चालली आहे. समाज परिवर्तनासाठी निस्वार्थ नेतृत्व. केवळ राजकीय नव्हे, तर सामाजिक, शैक्षणिक, वैचारिक नेतृत्वही आवश्यक आहे. या अशा नायकांमुळेच समाजातील सकारात्मक बदल शक्य होतो. आता आपण थोडक्यात काय, तर या कवितेतील विचार आजच्या काळातही तितकेच आवश्यक आहेत, कारण मूक, दुर्बल वर्गाचे प्रश्न ऐकले व मांडले जात नाहीत. संवेदनशील नेतृत्वाची कमतरता जाणवते. मानवतेची खरी ओळख जपण्यासाठी असे नायक समाजाला दिशा देतात. असा हा सखोल आशय आपण प्रत्येकाने आपल्या व्यक्तिमत्वात रुजवला तर नक्कीच समृद्ध भारत उदयास येईल. धन्यवाद.